राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गट परभणी यांच्या वतीने आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी भवन परभणी या ठिकाणी सध्या परभणी येथील राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी जे काही सरकारी कर्मचारी यांना एका सभेत बडतर्फ करण्याची धमकी दिली आणि तसेच पक्षप्रवेशाच्या वेळी एका महिलेने महिले विरोधात बोलणे कितपत योग्य आहे विशेष म्हणजे सदरहून मंत्र्यांकडे महिला व बालकल्याण विकास खाते आहे याचा मात्र पडला हे देखील सत्तेत असणाऱ्या पक्षांनी तसेच माननीय मुख्यमंत्री यांनी असले बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यावर काय कारवाई करणार ही पाठीशी घालणार यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गट परभणी यांच्या वतीने मागणी केली आहे या बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यावर योग्य कारवाई केली नाही के तर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आंदोलन करण्यात येईल असे जिंतूर तालुकाध्यक्ष हो माननीय मनोज पाटील परभणी युवक जिल्हा उपाध्यक्ष रामदास आडे शरद यादव शहर चिटणीस परभणी तसेच संपूर्ण पक्ष पदाधिकारी यांच्या वतीने आज परभणी राष्ट्रवादी काँग्रेस भवन या ठिकाणी पत्रकार परिषदेत बोलत असताना सांगितले शनिवारी बोरी या ठिकाणी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी त्या कार्यक्रमासाठी गटविकास अधिकारी यांच्या मार्फत पत्र काढून सगळ्या लाभार्थ्यांना एकाच ठिकाणी बोरी या ठिकाणी बोलवण्यासाठी त्यांनी बोलवलं होतं सर्व जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना सगळ्यांना बोरीचे तर असे की त्यांना चौदाशे पैकी साडेसहाशे लोकांना पैसे मिळालेले आहेत पहिला हप्ता त्याच्यामुळे लोकांना ह्या कार्यक्रमाची काही आवश्यकता वाटली नाही लोकांनी त्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आणि यांनी गटविकास अधिकाऱ्याला हाताशी धरून त्या ठिकाणी सर्व ग्रामसेकाला कामाला लावलं की टार्गेट दिलं तुम्ही हे एवढे लोक तिथं त्या ठिकाणी आणायला पाहिजे बोरीगावचा पुंड हा ग्रामसेवक त्या ठिकाणी त्यांना पण सांगितलं होतं ज्यावेळेस गावातल्या त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं की ह्या गोष्टीची गावामध्ये चर्चा झाली नाही किंवा असा कार्यक्रम आहे यांनी ग्रामसेवकांना पोहोचवलं नाही दहा ते पंधरा लोक त्या ठिकाणी त्या का कार्यक्रमाला आले चौदाशे लोकांपैकी तर त्याच्यामुळे ह्यांचा रागाचा त्रागा झाला आणि यांनी कार्यक्रमाला लोक का नाही आणले म्हणून त्या ग्रामशोकाला तुझ्या खानाखाली घालेल आत्ताच्या आता तुला बडतर करेल अशा प्रकारची भाषा मेघना बोर्डीकर यांनी वापरली खऱ्या अर्थानं सगळ्या स्तरातून या गोष्टीचा निषेध होतोय त्याच्यानंतर त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला भाषण करताना मेघना बोर्डीकर यांनी महिलांचा संबंध महिला जातीचा अपमान केलाय त्या असं बोलल्या की इथे तर असं आहे कुणाच्या घरी लेकरू जन्माला आलं तर आमच्याच मुळे जन्माला आलं असंही काही लोक म्हणतात म्हणजे एखाद्या महिलेचा अपमान महिलेनेच करावं याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं हे या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली काही चाकण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे ह्या गोष्टीची तक्रार करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी करतोय मी त्या ठिकाणी त्यांना भेटायला जाणार आहे त्याच्यानंतर कुसद या ठिकाणी देशी दारू पकडल्या गेली होती त्या देशी दारूच्या प्रकरणामध्ये तेवीस तारखेला दारू पकडले जाते आणि पंचवीस तारखेला पोलीस क्लिनचीट देतात याच्यामध्ये प्रकरण हे सगळं दाबण्याचा प्रकार मला सगळा दिसतोय असे प्र त्या विश्व विश्वास एंटरप्रायझेसचे बरेचसे गाड्या त्या एफ मध्ये पण सांगितल्या आहेत म्हणून ह्या गाड्या कुठं कुठं चालतात किती गाड्यावर यांचं नाव टाकलेलं आहे आणि गाड्यावर नाव टाकायचं तुमचं इंटेन्शन या गाड्यात कुठेही थांबू नये याच्यामध्ये अवैध वाहतूक असेल किंवा कशी असेल हे तुमच्या मागचं त्याच्या मागचं इंटेन्शन आहे त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं ही सगळी रॅकेट बाहेर काढायसाठी एसआयटीची स्थापना करावी अशी मी सीएम कडे मागणी करणार आहे या तिन्ही प्रकरणामध्ये एकतर सीएम डीसीएम यांनी सर्वांनी कार्यवाही करावी नाहीतर मी मुंबई मी आणि पार्टी कार्यालयाकडून आम्ही मुंबई येथे आंदोलन करणार आहोत उपोषण करणार आहोत